नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
शिवसेना शिंदे गटाच्या खान जुबेदाबी गफ्फार खान बिनविरोध. नाशिकच्या नांदगाव नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 ब मधून खान जुबेदाबी गफ्फार खान या बिनविरोध निवडून आल्या असून त्यांच्या या निवडीने शिवसेना शिंदे गट पक्षाने आपले खाते उघडले आहे. खान यांच्या निवडीची आता केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे. निवडणुकीसाठी नगराध्यक्षासह नगरसेवक पदासाठी दाखल नामनिर्देशन पत्रांची नगरपरिषद नांदगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीत छाननी करण्यात आली. थेट नगराध्यक्ष पदाच्या जागेसाठी एकूण 10 नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात आले. त्यापैकी 3 नामनिर्देशनपत्र अवैध ठरलेत, तर 7 उमेदवारांचे नामनिर्देशनपत्र वैध ठरले आहेत. नगरसेवक पदासाठी 80 इच्छुकांनी नामनिर्देशनपत्र दाखल केले होते. त्यापैकी 14 नामनिर्देशनपत्र अवैध ठरलेत. नगराध्यक्ष पदासाठी पात्र उमेदवार संजय सानप भाजप, सागर हिरे शिवसेना शिंदे गट, संतोष गुप्ता शिवसेना उबाठा गट, राजेश कवडे अपक्ष, धीरज मोकळ अपक्ष, राजेश बनकर राष्ट्रवादी अजित पवार गट, विक्रांत कवडे अपक्ष यांनी अर्ज भरलेत. 20 जागांसाठी 66 उमेदवार नगरसेवक पदासाठी निवडणूक रिंगणात उतरले आहेत. आता माघारीनंतरच हे चित्र स्पष्ट होणार आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.